नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पावसाळ्यात होणारे वातविकार यासंबंधी जाणून घेतले. तसं तर आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये वातामुळे होणारे व्याधी हे 80 एवढे व्याधी सांगितले गेलेले आहेत. 80 व्याधी समजून घ्यायचे झाले तर मात्र एक तास देखील आपल्याला अपुरा पडेल. त्यामुळे या जनसामान्यांमध्ये जे वातविकार कॉमनली आढळून येतात ते आपण आज जरा जाणून घेऊया. पावसाळ्यामध्ये वात हा नैसर्गिकरित्या शरीरामध्ये वाढलेला असतो. वाताचा प्रकोप झाला की संधिगत वात, ज्याला संधिवात असं देखील म्हटलं जातं, ओस्टिओ अर्थरायटिस असं आपण त्याला म्हणतो, आणि दुसरा म्हणजे आमवात, Rheumatoid arthritis ज्याला म्हटलं जातं. तर ह्या दोन व्याधी आपल्याला जनसामान्यांमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतात. त्यामध्ये आमवाताचं प्रमाण हे स्त्रियांमध्ये जास्त दिसून येतं. तर याची कारणं कुठली, याची चिकित्सा काय केली जाते आणि याची लक्षणं कुठली कुठली दिसतात, तर हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. संधिगत वात आणि आमवात यामध्ये फार मोठा डिफरन्स आहे. याच्या लक्षणांमध्ये देखील फार तफावत जाणवते, त्यामुळे त्याची चिकित्सा देखील वेगवेगळी आहे. जर ही चिकित्सा व्यवस्थित केली गेली नाही तर त्याची लक्षणं वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे संधिगत वात आहे की आमवात आहे हे अचूक निदान करून मगच त्यावर चिकित्सा केली जावी. आमवाताची कारणे कुठली कुठली हे जरा आपण जाणून घेऊया. आमवात या शब्दामध्ये आम आणि वात अशा दोन शब्दांनी मिळून हा शब्द तयार झालेला आहे. आम म्हणजे काय, तर शरीरामध्ये आपण जे काही खातो पितो त्यापासून आहार रस तयार होतो. जे खाल्लेलं अन्न असतं त्याचं पचन होतं आणि त्यापासून एक आहार रस तयार होतो. हा आहार रस जर अपाचित स्वरूपामध्ये शरीरामध्ये साठत गेला तर त्याचं रूपांतर आमामध्ये होतं. जेव्हा वात प्रकोप होतो तेव्हा हा कोष्ठात असणारा आम सांध्यांच्या ठिकाणी जाऊन संचित होतो आणि मग सांध्यांमध्ये लक्षणं उत्पन्न करायला सुरुवात करतो आणि त्यामुळेच आमवात हा व्याधी आपल्याला उत्पन्न होताना दिसतो. यासाठी तुमचे पचन व्यवस्थित असणे आवश्यक आहे. तसंच आयुर्वेदामध्ये तर सांगितलंच गेलं आहे, अग्निमांद्य जनितम व्याधी, अग्निमांद्य जनित व्याधी असतात. म्हणजेच जर तुमचा अग्निमांद्य असेल, तुमचा अग्निमांद्य असल्यामुळे जर तुम्ही खाल्लेलं अन्न जर व्यवस्थित पचन होत नसेल तर त्यापासून अनेक व्याधींची उत्पत्ती होताना दिसते. तसेच आयुर्वेदामध्ये तर सांगितलंच गेलं आहे, रोगाः सर्वेपि मंदाग्नौ, म्हणजे अग्नी जर मंद असेल, जर तुम्ही खात पीत जे असाल तर त्याचं योग्य पचन होत नाही आणि त्यामुळे अपाचित आहार रस साठतो आणि त्यापासून अनेक व्याधींची उत्पत्ती होताना दिसते.
तसंच सातत्याने जड अन्न सेवन केलं जात असेल, स्निग्ध अन्नपान सातत्याने घेतलं जात असेल, तसंच विरुद्ध अन्न जर सातत्याने सेवन केलं जात असेल, विरुद्ध अन्न म्हणजे फळ आणि दूध हे एकत्र खाणे किंवा मिल्कशेक सारखे पदार्थ खाणे, तसेच ज्या पदार्थांमध्ये मीठ आहे ते पदार्थ दुधाबरोबर खाणे, चहा पोळी जर पोळीमध्ये मीठ असेल तर हे देखील विरुद्ध अन्न समजलं जातं. त्याचप्रमाणे मासे आणि दूध एकत्र खाणे, मध आणि तूप समप्रमाणात एकत्र खाणे, हे अनेक पदार्थ जे आहेत ते विरुद्ध अन्न असे समजले जाते. तसेच तुम्ही ज्या प्रदेशामध्ये राहतात त्या प्रदेशामध्ये उगवणारे धान्य खाल्ले गेले पाहिजे. जर ते तसं होत नसेल तर ते देखील एक प्रकारचं देशविरुद्ध सांगितलं गेलेलं आहे. तर असा विरुद्ध अन्न जर सातत्याने सेवन केलं जात असेल तर ते देखील आमाची निर्मिती करतं. दूध आणि दुधासारखे अवजड पदार्थ सातत्याने सेवन करणे आणि त्यानंतर लगेचच व्यायाम करणे किंवा अवजड कामं करणे यामुळे देखील आमाची निर्मिती होताना दिसते. तसेच दिवसा झोपणे, रात्री जागरण करणे, सकाळी उशिरा उठणे यामुळे देखील अन्नपचन व्यवस्थित होत नाही आणि त्यापासून आमाची निर्मिती होते. तर ह्या सर्व कारणांमुळे आमवात हा व्याधी आपल्याला बळावताना दिसतो. आमवाताची लक्षणं कुठली दिसतात ही आता आपण बघूया. आमवातामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षण दिसतं ते म्हणजे मॉर्निंग स्टिफनेस. मॉर्निंग स्टिफनेस म्हणजे लहान संधींमध्ये सकाळी आखडलेपणा जाणवतो. सकाळचा काळ हा कफाचा असल्यामुळे मोठे सांधे देखील आखडल्यासारखे जाणवतात. यामध्ये मोठ्या सांध्यांमध्ये सूज असते, त्याचप्रमाणे सांध्यांवर लाली जाणवते. जर सांध्याला स्पर्श करून बघितले तर तो गरम लागतो. अशी लक्षणे जर असली तर ती आमवाताची लक्षणे असतात. मोठ्या सांध्यांमध्ये सूज, वेदना, स्पर्शासहत्व आणि जी वेदना सांगितली गेली आहे ती रुचिक दंशवत वेदना म्हणजे विंचू चावल्याप्रमाणे वेदना या आजारामध्ये आपल्याला बघायला मिळते. तसेच या व्याधीमध्ये अंगात बारीक ताप सातत्याने जाणवतो, सतत लघवीला जावेसे वाटते, सतत लघवी येत राहते आणि अंगामध्ये जडपणा जाणवतो, थकवा जाणवतो. अशी लक्षणं जर दिसत असली तर ती आमवाताची लक्षणे असतात. असे लक्षणे जर जाणवत असली तर त्यावर उपचार करणे मात्र लवकरात लवकर गरजेचे असते. जर हा व्याधी जुना झाला तर तेवढ्याच जास्त कालापर्यंत मात्र उपचार करावे लागतात. म्हणून तुम्हाला जर अशी कुठलीही लक्षणं जाणवत असतील तर आमच्या सेंटरला नक्की भेट द्या आणि तुमच्या व्याधीचे उपचार करवून घ्या. Dr Amrapali Ayurved wellness centre या ठिकाणी मेडिक्लेम आणि कॅशलेस सुविधा देखील आता उपलब्ध आहे. अशीच आरोग्यविषयक माहिती जाणून घेण्यासाठी डॉक्टर आम्रपाली आयुर्वेद वेलनेस सेंटरला सबस्क्राईब करा. धन्यवाद.